शेतकरी मित्रांनो नमस्ते. माझी शाळा माझा मळा, फुलवी बाल आनंद मेळा, शाळा एके शाळा शाळा एके शाळा या चॅनलवर आपले स्वागत आहे. या चॅनलवर आपण शेतकरी बंधूंसाठी ऊस शेतीमधील व्हिडिओ सादर करत आहोत. पश्चिम महाराष्ट्र असो किंवा बागायती क्षेत्र, ज्या शेतकऱ्याची पाण्याची सुविधा आहे अशा शेतकऱ्याचा बऱ्यापैकी ऊस शेतीकडे जास्त कल असतो, जेणेकरून कमी मेहनत आणि बऱ्यापैकी नफा अशा प्रकारचे हे ऊस पीक असल्यामुळं शेतकरी भरपूर प्रमाणात ऊस लागण करत असतो. अडसाली ऊस साधारणपणे पंधरा ते सोळा महिने, काही ठिकाणी अठरा महिन्यापर्यंत शेतीमध्ये राहत असतो. तर पूर्व हंगामी किंवा सुरूच्या लागणी ह्या साधारणपणे तेरा चौदा पंधरा महिन्यापर्यंत राहत असतात. अशा या ऊस शेतीमध्ये आपण जीवापाड जपलेलं पीक लहान वयापासून अगदी ऊस तोडणीपर्यंत अतिशय कष्टानं शेती तयार आपण ऊस पीक घेत असतो आणि हा ऊस तोडणीच्या वेळी मात्र शेतकऱ्याची अवस्था कधी एकदा ऊस कारखान्याला पाठवतोय आणि मी यामधून कधी एकदा मोकळा होतोय असं होत असतं. वास्तविक पाहता वर्षभर घेतलेली मेहनत, वर्षभर घेतलेलं कष्ट, त्या शेतीमध्ये केलेला खर्च, वास्तविक पाहता ऊस शेतीमध्ये आपण किती खर्च घातला आणि त्यामधून निघालेलं उत्पन्न किती मिळालं याचा जर मेळ केला तर ऊस शेती ही पारंपरिक पद्धतीनं न करता थोडीशी आधुनिक पद्धतीनं किंवा व्यापारी तत्वावर जसे शेतकरी व्यापारी जसे शेती करत असतात, व्यापारी जसं आपला व्यवसाय करत असतात, अशा पद्धतीनं शेतकऱ्यानं सुद्धा आपली शेती ही थोडीशी काळजीपूर्वक केली पाहिजे, जेणेकरून मोजक्या खर्चामध्ये किंवा जो खर्च आपण केलेला आहे त्या खर्चामध्ये चांगली शेती यावी, जास्त टनेज उत्पन्न निघावं अशा पद्धतीनं आपण शेती केली पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याला काहीतरी चार पैसे शिल्लक राहावेत अशा पद्धतीनं आपण ऊस शेतीकडे लक्ष दिलं पाहिजे. ऊस तोडणी करत असताना कामगार मजूर किंवा ऊस तोडणी मजूर ऊस तोडत असतात. ऊस तोडत असताना अडसाली ऊसामध्ये बऱ्यापैकी पाला जास्त असतो आणि त्यामुळं जमिनीमध्ये ऊसाच्या बुडक्या किंवा बुडके किंवा काही ठिकाणी त्याला बुंदे म्हणतात, हे शिल्लक राहतात. त्याचप्रमाणे पूर्व हंगामी असेल किंवा सुरूचे ऊस असतात, यामध्ये ऊसाचे बुडके शेतामध्ये राहत असतात आणि ते तसेच राहून जातात. तर शेतकरी बंधूंना एक विनंती आहे, आपण प्रत्यक्षात जो अनुभव घेतलेला शेतीमध्ये, आपले व्हिडिओ हे प्रत्यक्षात अनुभव घेतलेले व्हिडिओ आहेत, आपणही यावर विचार करावा. आपण जर विचार केला तर निश्चितपणे आपणही ज्या पद्धतीने आम्ही शेती करतोय किंवा काही ठराविक शेतकरी शेती करतात, शास्त्रज्ञ सांगतात तशा पद्धतीनं आपणही शेती केली पाहिजे. ऊस तोडणी झाल्यानंतर आपण फड पेटवून देतो, तर फडातील पाला पेटवला नाही पाहिजे, तो पाला तसाच ठेवला पाहिजे. आणि तत्पूर्वी ऊसाची तोडणी चालू असते तेव्हा पुढं एक दिवस ऊस तोडून झाल्यानंतर पाठीमागं ऊसाचे बुडके तासणी केले पाहिजेत. या ठिकाणी आपण पाहू शकता बुडके तासणी काम चालू आहे शेतीमध्ये आपल्या, ते आपण पाहू शकता. बघा या व्हिडिओमध्ये आपण पहा, ऊस तोडणी झालेली आहे आणि पाठीमाग जे ऊसाचे भोंडे आहेत किंवा वरंबे आहेत त्यामध्ये असणारे बुडके तासणी काम या ठिकाणी मजुराकडून तासणीच्या ज्या कुदळी असतात त्या पद्धतीनं त्या तासणीच्या कुदळीनं तासायचं काम चालू आहे. अशा पद्धतीचा हा आपण व्हिडिओ पाहिला तर हे जे बुडके आहेत हे गोळा करायचे, पाठीमध्ये किंवा मोठ्या घमेल्यामध्ये जमा करायचे आणि बैलगाडीमध्ये ऊसाबरोबरच ते भरून पाठवायचे. म्हणजे आपलं शास्त्रज्ञ सांगत असतात की अशा पद्धतीनं जर आपण बुडके तासणी केली तर साधारणपणे एकरी दोन ते अडीच टन या बुडक्यांचं वजन भरतं आणि अशा या तोडलेल्या ऊस तोडणीच्या बुडक्यांचा आपल्या आर्थिक उत्पन्नामध्ये त्याची निश्चितपणे भर होईल. आता हे बुडके तासण्यामुळे एक फायदा आहे, एक तर बुडके वाया जाणार आहेत, जमिनीत राहतील, त्यामुळे त्याचा आपणाला काय आर्थिक लाभ होणार नाही. मात्र बुडके तासणी केली तर ती कारखान्याला जाईल आणि असे बुडके की ज्यामध्ये साखरेचं प्रमाण अधिक असतं त्यामुळं आपलाही आर्थिक फायदा होईल आणि कारखान्यालाही साखरेचा ऊस जाईल. आणि किमान दोन टन जरी एकरी वाढ झाली तर आपला इतर जो खर्च आहे तो या ऊसाच्या बुडक्यामधून मिळेल आपणाला. त्याचप्रमाणे आपण हे खत घा बुडके तासल्यानंतर याच वरंब्यावर किंवा बुडक्याच्या बांधावर आपण खत घालू शकतोय. या ठिकाणी पहा, आता खत घालण्याचा चालू आहे. पुढं लॅटरल अंतरलेलं आहे आणि पुढं बघा कुदळीनं उकरायचं चालू आहे आणि पाठीमागं खत घालायचं काम चालू आहे. यामध्ये फायदे बघा, बुडके तासणी जर आपण केली तर खास करून उगवण शंभर टक्के होते. उजव उगवण होत असताना मोजके ऊस उगवतात आणि मोजके ऊस उगवल्यामुळं असणारी जी खाऊन मरणारी संख्या जी आहे अधिकच्या प्रमाणातली ती संख्या कमी राहते आणि आपल्या उत्पन्नाचे निगडीत असणारे ऊसच तेवढे येत राहतात. त्याचप्रमाणे एकसारखे वाढ होत असल्यामुळं कमी जास्त उंचीचे ऊस येत नाहीत आणि त्यामध्ये त्यांच्या वाढीसाठी स्पर्धा लागत नाही. हाही एक शेतकऱ्याला त्याचा फायदा होत असतोय. त्याचप्रमाणे बुडके तासणी झाल्यानंतर आपण सगळे ऊस सगळे डोळे उगवून यावेत, जमिनीतून उगवून यावेत यासाठी त्यावर kitaknashak आणि बुरशीनाशकाची फवारणी करावी. शेतकऱ्यांनी जर असा प्रयोग केला तर निश्चितपणे शेतकऱ्याला फायदा होईल. गेलेल्या ऊसाचं, तोडणी झालेल्या ऊसाचे उत्पन्न जास्त दोन तीन टनामध्ये जास्त निघेल आणि पुढील खोडवे ऊसाचा जो उगवण होणार आहे ती सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारची होणार आहे. शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ आपण प्रत्यक्षात शेतीमध्ये अनुभव घेतलेला आहे आणि उत्पन्नामध्ये वाढ झालेली आहे. आपणही अशा प्रकारचं करावं. आपणाला थोडं कठीण काम वाटत असेल पण कोणतंही काम, शेतकऱ्याचं काम हे असं आहे की त्यांनी काम करत गेलं तर त्याचा आर्थिक लाभ होणार आहे त्याला. त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्यानं हा प्रयोग करावा. निश्चितपणे व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आपलं मत व्हिडिओमध्ये जरूर मांडा. आपल्या मताचा आदर केला जाईल. यापुढेही आपण अशाच प्रकारचे स्वतःचे अनुभव घेतलेले आणि उत्पन्न चांगले निघालेले अशा प्रकारचे स्वतःच्या अनुभवातले व्हिडिओ आपणासमोर येत राहतील. आमचे बाकीचेही व्हिडिओ आपण जरूर पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्कार.